काल व्हिडिओ पडले आणि आज महाराष्ट्र पूर्ण पेटून उठलाय. गावखेड्यातील, वस्ती तांड्यातील, शहरातील, महानगरपालिकेतील प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं या ठिकाणी अन्नधान्य घेऊन येतोय. हे आझाद मैदानामध्ये बघा, हे बेसन आणलंय, भाकरी आणल्यात, चपाती आणल्यात, ठेसा आणलाय आणि एकच नाही अशा पाच गाड्या आणल्यात, पाणी बॉटल आहेत. त्या पूर्ण गाड्या आझाद मैदानामध्ये दाखल झाल्यात. आणि हे अन्नधान्य कुठून आलंय? पुण्यावरनं. पुणे हडपसर. कोणी कोणी दिलंय हे?
सचिन नाना नरोडे पाटील, मॅक्सचे सर्वे सर्वा, आणि विकास नाना हंडे पाटील, हॉटेल शौर्यवाडा, पुणे या ठिकाणाहून आलेला आहे.
या ठिकाणाहून हे अन्नधान्य आलं. एवढंच नाही, आणखीन हजारो गाड्या निघल्यात. हजारो गाड्या भाकरी, ठेसा, चटणी, बेसन, भुरकी जे आहे ते मुंबईच्या दिशेने रवाना व्हायलंय. तुम्ही इकडं जेवणाचे स्टॉल बंद करा, चहाचे स्टॉल बंद करा, पाणी बंद करा, सगळे रसद, सगळं अन्नधान्य आमच्या खेड्या गावातून गरजवंत बांधव मुंबईला पाठवत आहेत. तुम्ही प्यायला सुद्धा पाणी कमी पडणार नाही आणि माग सुद्धा हटणार नाही.
धुवायला बी पाणी.
मायबाप सरकार, तुम्ही किती पिळवणूक करा, गरजवंत मराठे हटत नसतेत बरं.